शेतकरी मित्रांनो नमस्कार. profex super या कीटकनाशकाची आपण संपूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहोत. त्यासाठी च्या कृषि मित्र महेंद्र या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर नवीन असाल आपण तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, हे कोणत्या रोगासाठी काम करते, किती प्रमाणात त्याचा वापर करायचा आहे आणि कोणती कोणत्या अळीचा याच्यानं नाय नायनाट होणार याच्या आपण संपूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, हे प्रोफेक्स सुपर आहे. तर मित्रांनो, हे कप कोणते पीक असो आपलं पानं खाणारी अळी, ब शेंडा पोकरणारी अळी, फळ पोकरणारी अळी किंवा प अशा अळीचा नायनाट आपण करू शकता या प्रोफेक्स सुपरनं. याचा चांगला आपल्याला फायदा होणार. आणि मित्रांनो, हे याच्यात कोणते कोणते घटक आहेत तर मित्रांनो, याच्यामध्ये प्रोफेनोफॉस चाळीस टक्के आणि सायपरमेथिन हे चार टक्के आहे. तर मित्रांनो, याच्यापासून या घटकापासून जे पानं खाणारी अळी, ब बोंडअळी, फळ पोकरणारी अळी, शेंडा पोकरणारी अळी जी आहे याचं चांगलं नियंत्रण होईल आणि चांगला आपल्या पिकाला फायदा होईल. तर मित्रांनो, याचा आपण वापर किती प्रमाणात करायचा आहे तर मित्रांनो, जशी आपली पिकाची अवस्था असते लहानापासून मोठ्यावरी, जर आपलं पीक हे लहान असेल तर पंचवीस तीस एम एल आणि मोठं असेल तर तीस ते चाळीस एम एलपर्यंत आपण या कीटकनाशकाचा वापर करू शकता. चांगला आपल्या पिकाला फायदा होईल. आणि मित्रांनो, हे चांगलं कीटकनाशक आहे, सर्व पिकासाठी चालते. न आपल्या सर्वच पिकासाठी चांगला याचा आपल्या बोंडअळी, पानं प खाणारी अळी, पान बो फळ पकवणारी अळी आणि शेंडा पकवणारी अळी जी असते याचं चांगल्या प्रकारे आपल्या पिकाचं नियंत्रण होईल अळीचं. तर असं हे चांगलं कीटकनाशक आहे. अवश्य मित्रांनो याचा वापर करा आपण. तर मित्रांनो, अशी आपली माहिती होती. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, भेटूया तवरी. जय जवान जय किसान. धन्यवाद.